Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील, भगीरथ भालकेंनी दिला मताधिक्यांचा शब्द. दिवंगत नेते भारत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे स्टेजवर दिसून आले. भालके गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आलाय. बुधवारी भगीरथ भालके यांनी काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे व आमदार काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी त्यांची भेट घेतली. ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. दरम्यान काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी ते काँग्रेसच्या स्टेजवर दाखल झाले. यावेळी बोलताना भालके यांनी दिवंगत नेते भारत भालके यांनी मागील तीन निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य दिले, तेच मताधिक्य यंदाही कायम राहील असा शब्द मी देतो आणि येणाऱ्या चार जून रोजी प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील असा मनोदय व्यक्त केला.
या मतदारसंघाच्या खासदार आदरणीय प्रणितीताईंच्या नॉमिनेशन अर्ज प्रक्रियेच्या दिवशी उपस्थित मंचावर आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय माने साहेब, म्हेत्रे साहेब, महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्व सन्माननीय नेते मंडळी, उपस्थित महाविकास आघाडीतले सर्व जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व पदाधिकारी, मी मनापासून अंतकरणापासून या सोलापूर लोकसभेच्या जनमानसांच्या सर्वसामान्यांच्या मनातल्या खासदार आदरणीय ताईंना मी सर्वप्रथम मनापासून अंतकरणापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघानं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस ला माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली. तीच पद्धत, तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखातीर त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आपण जे आज इथे उपस्थित आहात ती सर्वांनी जबाबदारी पार पाडून आदरणीय ताईंना चार जूनला आपल्या या सोलापूर लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून गेल्या दहा वर्ष.